एकदम टम्म फुगलेली कुरकुरीत अशी बटाटा भजी कशी बनवायची हे आज आपण पाहणार आहोत. नमस्कार सर्वांना, khamang marathmoli chav या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज बघा खूप छान अशी टेस्टी लागणारी कुरकुरीत गरमागरम अशी बटाटा भजी बनवलेत आणि ही भजी टम्म फुगण्यासाठी किंवा कुरकुरीत होण्यासाठी थोड्याफार काही मी टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. आता सध्या थंडीचे दिवस सुरू आहेत आणि थंडीमध्ये कधीतरी वाटतं असं गरम गरम कुरकुरीत काहीतरी खायला असावं आणि अगदी झटपट होतात अशी भजी. यासाठी एका भांड्यामध्ये वाटीभर मी बेसन पीठ घेतले. आता पिठाचं प्रमाण तुम्हाला किती भजी बनवायची त्याच्यानुसार ठरवा. अगदी 2-3च हिरव्या मिरच्या बारीक कट करून घातल्या, कारण की जास्ती तिखट नको आहेत, लहान मुलंसुद्धा खाणार आहेत. आता इथे तुम्हाला हिरवी मिरची वापरायची नसेल तर थोडंसं लाल तिखटसुद्धा तुम्ही घालू शकता. याला चांगला खमंगपणा येण्यासाठी एक चमचाभर मी इथे जिरे घेतलेले आहेत आणि जिरे अगोदरच थोडेसे असे हातावरती चोळून घेतले होते. थोडीशी हळद घातली आणि कोणत्याही प्रकारची भजी बनवत असू द्या, ओवा घालायला मात्र अजिबात विसरायचं नाही. एक चमचाभर मी ओवा घातलेला आहे. भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालायची, त्यामुळे भज्यांची टेस्ट अजूनच वाढते. आता याला कुरकुरीतपणा येण्यासाठी अजून एका पिठाचा आपण इथे वापर करणार आहोत. तर बघा इथे मी तांदळाचं पीठ घालते. मोठे 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. जर एक वाटी बेसन पीठ असेल तर मोठे 2 चमचे तांदळाचं पीठ वापरायचं. यामुळे भज्यांना ना कुरकुरीतपणा चांगला येतो, एकदम खुसखुशीत होतात. आणि जर का तांदळाचं पीठ नसेल तर काय वापरायचं हे सुद्धा पुढे मी सांगणार आहे. चवीनुसार मीठ घालायचे. तर हे हातानंच आता व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडंसं पाणी घालून पीठ चांगलं भिजवून घ्यायचं आहे. आणि या अगोदरसुद्धा भजी बनवण्याच्या बरेचसे रेसिपी मी आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेल्या आहेत, त्यामुळे पाहिल्या नसतील तर नक्की पहा. आणि ही रेसिपीसुद्धा तुम्हाला थोडीशी जरी आवडली तर प्लीज लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर ऑल ऑप्शन येईल, त्यावरती क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. आणि मी बनवलेल्या छान छान नवीन जुन्या पारंपरिक अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज तुम्हाला सहज पाहता येतील. तर बघा थोडंसं घट्ट झाल्यासारखं वाटतंय, त्यामुळे अजून मी पाणी घालते यामध्ये.
एखाद्या वेळेला ना आपल्याकडे तांदळाचं पीठ शिल्लक नसतं, मग अशा वेळेला काय करायचं, जरी कॉर्नफ्लोअर असेल ते तुम्ही वापरू शकता किंवा ते सुद्धा नसेल तर काय करायचं, थोडासा भात घ्यायचा, मिक्सरला फिरवून बारीक करायचा आणि तो यामध्ये घालायचा. मस्त कुरकुरीत अशी भजी होतात, करून बघा एकदा. आणि अजून एक तुम्हाला टीप सांगते, बटाटा भजी बनवताना जास्ती पण पीठ पातळ करायचं नाही, थोडंसं घट्टसर ठेवायचं अशा पद्धतीने. अजून एक महत्त्वाची टीप, भजी एकदम टम्म फुगण्यासाठी अगदी थोडासा खाण्याचा सोडा घालायचा. तर इथे बघा मी एक चिमूटभर खाण्याचा सोडा वापरलेला आहे. पुन्हा एकदा चांगलं व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे. आता यावरती झाकण ठेवून थोड्या वेळासाठी हे साईडला ठेवायचे आणि पुढची तयारी करायची. गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीला कमीच ठेवायची. आणि इथे पहा मी 2 बटाटे घेतलेत आणि बटाटे घेताना जरासे मोठेच घ्या, म्हणजे मोठी मोठी अशी भजी होतील. आता या बटाट्यांची साल न काढताच मी अशीच बटाटे घेतलेत, वरून चांगली स्वच्छ धुवून घेतली आणि आता मी सालीसकटच याचे काप करणार आहे. शक्यतो बटाटी भजी बनवताना बटाट्यांची साल काढतात, पण आज मी साल न काढता अशीच चिरून घेणार आहे. तुम्ही बटाट्याची भजी कशी बनवता, बनवताना बटाट्याची साल काढता का नाही हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. कारण की बघा सालीमध्ये सुद्धा भरपूर असे महत्त्वाचे घटक असतात, त्यामुळे एखाद्या दिवशी मात्र मी साल न काढतात अशा पद्धतीने भाजी किंवा भजी बनवत असते. तर एकदम पातळ असे याचे काप करून घ्यायचेत अशा पद्धतीने. बटाट्याचे काप करून ठेवलेत, पीठसुद्धा चांगलं भिजलेलं आहे आणि तेलसुद्धा गरम झाले. आता हे जे बेसन पीठ आपण भिजवून ठेवलं होतं त्यामध्ये बटाट्याचे काप घालून दोन्ही साईडने त्याला व्यवस्थित पीठ लावून घ्यायचे. म्हणजे थोडक्यात काय, बटाट्याचे काप पिठामध्ये बुडवून पटकन असे गरम गरम तेलामध्ये सोडायचे. भज्यांना कुरकुरीतपणा येण्यासाठी तळून घेताना एक काळजी घ्यायची, तेल अगोदर चांगलं कडकडीत तापून द्यायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि त्यानंतर मग त्यामध्ये भजी सोडायची. मैत्रिणींनो, तुमच्या आग्रहाखातर परवा जी मी ढोकळ्याची रेसिपी आपल्या चॅनेलवरती अपलोड केली होती ना, खरंच एवढी व्हायरल झाली आहे ना रेसिपी, खूप छान असे व्ह्यूज पडलेत त्याला. त्याबद्दल मी तुमचे खरंच मनापासून आभार व्यक्त करते. माझ्या सगळ्याच रेसिपींना तुम्ही खरंच खूप भरभरून प्रेम देता. तर बघा भजी यामध्ये सोडून झाल्यानंतर अधूनमधून पलटी करत ही चांगली दोन्ही साईडनी खरपूस कलर येईपर्यंत तळून घ्यायची आहेत.
भजी अजून तळून होत आहेत तोपर्यंत याचा खमंग असा स्वाद यायला लागलाय. छान असा खरपूस कलर येईपर्यंत भजी तळून घेतलेत आणि आता एका प्लेटमध्ये काढून घेते. तर सुरुवातीला मी एवढीच भजी बनवून घेतलेत आणि उरलेल्या पिठाची नंतर बनवणार आहे. पावसाळ्यामध्ये किंवा थंडीमध्ये अशी गरमागरम कुरकुरीत भजी खायला असली ना खूप बरं वाटतं. काय मग ही रेसिपी बघून सुटलंय का तोंडाला पाणी? अहो मग वाट कसली बघताय, चला तर पटकन मग रेसिपी बनवायला घ्या. मी लवकरच भेटते तुम्हाला अशाच नवीन एका छानशा वेगळ्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.